हे झाड बघा कशाचं आहे, किती फळं लागल्यात त्याला. ओळखा पाहू हे झाड कशाचं आहे. ओळखा पाहू हे झाड कशाचं आहे आणि त्याला कशाची फळं लागल्यात आणि ते कशाला लागतात. किती फळं लागल्यात त्याला. गच्च भरले फळांनी हे झाड. आणि कशाची फळं असतील ते ओळखा पाहू, कमेंट करून सांगा. आणि झाड कशाचं आहे ते पण सांगा. श्रावण महिन्यात ह्याचा खूप महत्त्व आहे ह्या झाडाचं. तरी पण हे फळं आणि हे झाड मला कशाचं आहे ते सांगा कमेंट करून. लाईक करा, शेअर करा.